आज आपण आराम हॉस्पिटलच्या उद्घाटनाच्या निमित्ताने इथे जमलेलो आहोत आणि आपलं भाग्य आहे खरंच की doctor P M Jadhav sir, Dande sir आणि अ, बरेच इथे मान्यवर डॉक्टर आलेले आहेत. अ, सर्वप्रथम तर मीच त्यांचा धन्यवाद करते की अ, खूप वर्षांनंतर आपली भेट झालेली आहे. तसं दंडे सर आणि माझं भेटणं असतं, पण पी एम सरांचं आणि माझी खूप वर्षांनंतर भेट झाली. आणि लाड सावंगीचा विषय जर तसा आहे तर हे माझ्या मामींचं गाव आहे सय्यदपूर, आणि इथे असलेले सगळे पडूळ परिवार आणि हे सगळे माझे रिलेटिव्हच आहे. म्हणजे मला असं वाटायला की मी दुसऱ्या गावात नाही आले तर अ, स्वतःच्याच गावात आलेले आहे. आणि अ, जेवढं मी ऐकून आहे की अ, सरांच्या प्रॅक्टिसबद्दल, गयास सरांच्या अ, चांगली आहे. बरेच जण येऊन मला सांगत असतात, म्हणजे मग आल्यावर विचारायची सवय असते ना की कुठलं गाव काय आपण, आणि होमिओपॅथी कॉलेज असल्यामुळे असते कोण कोण प्रॅक्टिशनर आहे, असतं ती सवय विचारायची. तर तेव्हा बऱ्यापैकी सरांचं नाव मी चांगलं ऐकून आहे की सरांची प्रॅक्टिस, सरांची म्हणजे रुग्णसेवा जे सर देतात त्याच्याबद्दल बऱ्यापैकी खूप चांगलं ऐकायला मिळतं. आणि सर अशीच तुमच्याकडनं चांगली रुग्णसेवा होत राहो. आणि अ, सरांची मुलगी तशी तना ही आपल्याकडेच आहे कॉलेजमध्ये, त्याच्यामुळे या फॅमिलीशी माझा खूप घरगुती संबंध आहे. आणि अ, माझ्याकडनं मी एवढंच म्हणेन की बेस्ट विशेस देते मी त्यांना, सर तुमच्याकडनं अशीच आणि तुमच्या मुलांकडनं अशीच रुग्णसेवा होत राहो. जास्तीत जास्त रुग्णांना तुमचं आ, अनमोल तुमचं मार्गदर्शन मिळो. आणि तुमच्या निमित्ताने जर का त्यांना एन जी ओमधून आणि पी एम सरांच्या निमित्ताने जर एवढी फॅसिलिटी मिळते तर ही खूप चांगली गोष्ट आहे. नॉर्मली एवढ्या मोठ्या दवाखान्यामध्ये आपली ओळख असणं खूप अवघड असतं आणि तुमच्या गावकऱ्यांसाठी ती खूप चांगली आणि सोपी पद्धत आहे की पटकन तुम्हाला त्यांचा अ, तिथे इलाज अ, चांगल्या पद्धतीचा मिळू शकतो. मी एवढंच बोलते आणि तुम्हाला पुढच्या तुमच्या वाटचालीसाठी शुभेच्छा देते आणि अ, माझे दोन शब्द.